प्रत्येक वेळेला आपण या ठिकाणी सांगतोय तरी बैलगाडी मालक उभा राहत नाही. सुटला तीन सुटला या मैदानातील आणि तीन मध्ये एक जण बाद झाला. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल तिकडं तास क्रमांक चार वरती गाडी पळते माळवाडीकरांची, त्याच्या पड्याल तिकडं गाडी पळते आटीतकरांची. झाले बाद, किती जण पळतायत बघा. पड्याल एकटाच पळतोय. अतिशय सुंदर सलगरे किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर.
वळवा चला गाडी क्रमांक चार चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या परदेशी चार वाले.
गड क्रमांक तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. तीन चा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी मिलिंद शिंगटे मुरुम या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चार मधले तीन मधले.